mai मराठीच्या सर्व दर्शकांचं आजच्या विशेष लाईव्हमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्र, लोकशाही जगली पाहिजे, संविधानाचं रक्षण केलं पाहिजे, आपण असं नेहमी म्हणतो. त्यासाठी अनेक आपण व्हिडिओ बनवलेले आहेत. तर लोकशाही म्हणजे काय? सोप्या शब्दात सांगायचं तर लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांसाठी बनवलेलं लोकांचं राज्य म्हणजे लोकशाही. आणि ते अधिकार आपल्याला संविधानाने दिलेले आहेत. म्हणजे मी माझ्या मर्जीप्रमाणे जगू शकतो, मी माझ्या मर्जीप्रमाणे खाऊ शकतो, मी माझ्या मर्जीप्रमाणे पिऊ शकतो. म्हणजे मला जे आवडेल त्या पद्धतीनं जगण्याचा मला लोकशाहीनं आणि संविधानानं दिलेला अधिकार म्हणजे लोकशाही. इथं स्वातंत्र्य आहे मला. अर्थात स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नाही, म्हणजे मला काही वाईट गोष्टी आवडेल तर ते नाही. मला जे आवडते, जे चांगलं आहे, जे कायद्यामध्ये आहे त्याप्रमाणे मी जगणं म्हणजेच लोकशाही. दुर्दैवानं केंद्रामध्ये नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकार आलं आणि राज्यामध्ये देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली म्हणजे भाजपचे सरकार आल्यानंतर लोकशाही मूल्यांची पदोपदी पायमल्ली होताना आपल्याला दिसते आहे. मित्र, तुम्ही बघितलात म्हणजे किती टोकाला देशाचा पंतप्रधान लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे भाषण करत होता, जे शब्द होते ते अगदी तुमच्या माझ्यासारख्या सामान्य लोकांना देखील कानाला बोळे घालावे की का, इतकं विखारी शब्द. आणि सध्या जे जगामध्ये भारताची नाचक्की सुरू आहे मित्र, सध्या जो भारत एकाकी पडलेला आहे जगामध्ये, त्याचं कारण मूळ हे आहे, कारण विज्ञान तंत्रज्ञानानं आता इतकी प्रगती केलेली आहे की मी इथं शिंकलं तर दुसऱ्या क्षणाला अमेरिकेत, जपान, जर्मनी इथं ऐकू जाते की मी काय करतो. अर्थात मी काही कुठला पंतप्रधान नाही, मी काही कुठला पुढारी नाही, पण सांगण्याचं तात्पर्य इतकं तंत्रज्ञान प्रगत झालेलं आहे की मी काय करतो हे माझ्या देशातच, माझ्या राज्यातच नाही तर जगामध्ये. म्हणजे आता आपला हा व्हिडिओ अमेरिकेमध्ये कोणीतरी पाहत असेल, अनेक कमेंट येतात आपल्याला अमेरिकेतून, जर्मनीतून, जपानमधून. इतकं प्रगत तंत्रज्ञान झालेलं असल्यामुळं इथल्या नेत्यांचे ते संदेश जगभरात जातात आणि तिथं तुमच्या माझ्या देशाची नाचक्की झालेली आहे. भारत हा सहिष्णुतावादी नाही, भारत हा लोकशाही केवळ नावालाच आहे, अशी एक प्रतिमा जगामध्ये निर्माण झाली. तुम्ही बघा उत्तर प्रदेशमध्ये कावड यात्रा म्हणून जे निघते, काय फरमान काढलं तिथल्या सरकारनं की रस्त्यावरचे जे हॉटेल आहेत, ढाबे आहेत, त्यांनी स्वतःचं नाव लिहायचं, जेणेकरून तुम्हाला मला त्यांचा धर्म समजला पाहिजे. आहे कुठे? अरे लोकांना समजा मला जर जाऊ वाटतंय कुठं चांगलं मिळतं, शुद्ध शाकाहारी हॉटेल आहे, तर ती मी मी तिथं जाऊ शकतो. जायचं किंवा नाही जायचं हा माझा प्रश्न.
पण तुम्ही असले काहीतरी फरमान करता. गोहत्या बंदी, कुणीही समर्थन करत नाही गोहत्येचं, पण त्याच्यासाठी कायदा आहे. तुम्ही कोणी चोरीनं गोहत्या करत असेल, गोवंश निर्यात करत असेल तर त्यांना पकडून पोलिसांना कळवू शकता. पण तुम्हीच जर स्वतः त्यांना ठेचून मारत असाल तर हा अधिकार तुम्हाला कोणी दिला? अनेकदा असं झाले की ते त्यांचे आरोपच खोटे होते, ते गोवंश नव्हताच त्या गाडीत, पण काहीतरी आपयोन कितीतरी निष्पाप नागरिकांना आपले जीव गमावे लागले. म्हणजे हे जे मर्यादा आक्रमण सुरू आहे धर्माच्या जातीच्या नावाखाली, त्याच्यामुळे देशातच भयाचं वातावरण नाही तर जगामध्ये तुमच्या माझ्या देशाची पत फार धुळीला मिळाली असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही मित्र. आज कोणी तुमच्या माझ्यासोबत, तुमच्या माझ्या देशासोबत उभा टाकायला तयार नाही, आपली प्रतिमा चांगली राहणार नाही. आता त्यातच भर म्हणजे devendra fadnavis की पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी मांस विक्रीवर बंदी आहे, मांस खाण्यावर बंदी आहे. अजब गजब आहे. पंधरा ऑगस्ट हा आपला स्वातंत्र्य दिन आहे मित्र. हजारो लाखो जणांनी आपलं बलिदान देऊन, रक्त सांडून, शौर्य दाखवून हे मिळवलेलं स्वातंत्र्य आहे. त्या स्वातंत्र्याचा जल्लोष कसा साजरा करायचा, कसा साजरा करायचा, हा अधिकार तुम्हाला मला इथल्या संविधानाने आणि लोकशाहीने दिलेला आहे. हे कुठला धार्मिक सण तरी नाही की तुम्ही त्या दिवशी मांस खाऊ नका, मांस विकू नका. हा कुठलं फरमान आहे, कुठल्या कायद्यात आहे नेमकं? आणि काहीही झालं की पार पंडित नेहरू एवढी तर बदनामी यांनी कुणाचीच केली नाही. ज्या पंडित नेहरूंनी देशामध्ये सुई देखील बनत नसताना भारताला इतक्या मोठ्या समृद्धीच्या शिखरावर नेलं, काही झालं की त्याला जबाबदार पंडित नेहरूला धरतात किंवा इंदिरा गांधींना धरतात आणि आता शरद पवारांना धरत आहेत हे फडणवीस की तीस वर्षांपूर्वी शरद पवारांनी काहीतरी, आता कधी काय केलं कुणालाच माहित नाही. मी तीस वर्षापेक्षा जास्त आहे, मला कधी ऐकवत नाही. म्हणजे दुसऱ्यावर ठोपायचं आणि असे काहीतरी नियम करायचे. तर स्वातंत्र्याचा हा जो उत्सव आहे तो कुठला धार्मिक सण नाही, तर तुमच्या माझ्या शौर्याचा, तुमच्या माझ्या विजयाचा दिन आहे. तो कोणी कसा साजरा करावा हा तुमचा माझा प्रश्न आहे, तुमचा माझा विषय आहे, तो तुमचा माझा अधिकार आहे. इथं फडणवीस म्हणतात की मांस विक्री करायची नाही, मांस खायचं नाही. हा कसलं, हे कसलं फरमान आहे? फडणवीसजी, तुम्ही लोकशाही राज्यातले आता कशा पद्धतीने निवडून आलात हा भाग वेगळा स्वतंत्र, पण तुम्ही लोकशाहीमधले निवडून आलेले, लोकांच्या मतावर निवडून आलेले पदाधिकारी आहात, मुख्यमंत्री आहात. तुम्हाला लोकांच्या भावना लक्षात घ्याव्या लागतील. तुम्हाला वाटेल तसं चालवायला, वाटेल तसे कायदे बनवायला हे काही तुमची हुकुमशाही नाही आणि तुम्ही हुकुमशहा नाहीत. आणि तसंही मित्र हो, सध्या श्रावण महिना सुरू आहे. जे धार्मिक लोक आहेत ते या महिन्यामध्ये मांसाहार करत नाहीत, जे धार्मिक नाहीत तेही करत नाहीत, कारण विज्ञान सांगतं की या महिन्यामध्ये बरेचसे असे कीटक किटाणू आलेले असतात, बरेच तुमचे कीटक आलेले असतात, त्याच्यामुळं मांस असेल किंवा कुठलंही जड अन्न असेल ते खायचं टाळायचं, ते पचण्यासाठी सोपं असतं. ऑलरेडी आपल्याकडे खाणंच टाळतात, त्यातच तुम्ही हे फरमान काढल्यामुळं आता हा नवीन विषय पेटलेला आहे. कुठल्या तरी मुख्य विषयाकडून तुमचं लक्ष विचलित करण्यासाठी अशा काहीतरी पुंग्या सोडायच्या, पुड्या सोडायच्या, लोकांनी त्यावर चर्चा करायची, हेच प्रकार चालू आहेत. आता मराठी हिंदी सक्तीच्या बाबतीमध्ये सर्व पक्ष एक होऊन रस्त्यावर आले, लोक एक रस्त्यावर आले, साहित्यिक, सिने क्षेत्रातले, नाट्य क्षेत्रातले, सर्वसामान्य शेतकरी सगळे रस्त्यावर आले. तोपर्यंत तो निर्णय मागे घ्यायचा आणि पुन्हा पुढे पुढे सोडायचे. मुख्यमंत्री म्हणाले की नाही नाही, हिंदी तर येणारच आहे. म्हणजे तुमच्या प्रत्येक वाक्यामध्ये जर राजकारण असेल, मुंबईतले उत्तर भारतीय हिंदी भाषिक मतदान असतील, त्याच्यासाठी तुम्ही राज्याचा आणि लोकांच्या अधिकारांचा बळी देणार असेल असाल तर हे काही लोकशाहीच्या दृष्टीनं चांगलं नाही, लोकशाहीच्या दृष्टीनं पोषक नाही. हे फडणवीसांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराची मांड इथल्या बारा कोटी जनतेच्या मनावर अशी आहे की अशी काहीतरी फरमानं काढून, काहीतरी भेदभाव करून, भेदनीती करून आपलं राजकारणाची पोळी भाजायची, हे प्रकार इथून चालणार नाहीत. हे फडणवीसांनाही लक्षात ठेवलं पाहिजे. उगीच काहीतरी पुढे सोडायची, फल भलताच धार्मिक. आणि तुम्ही खात नाहीत का फडणवीस? तुम्ही स्वतः मुलाखतीमध्ये सांगितलंय की मला एक अख्खी कोंबडी लागते, हे तुम्ही स्वतः सांगितलेलं आहे. मी खोटं बोललो तर माझ्यावर केस करा. आणि तुम्ही इतकं आता हे कसं झालं मला लक्षात येत नाही. तर तुमचं स्वार्थ सोडा, तुमचं राजकारण सोडा, लोकांना नीट जगू द्या, त्यांच्या मताप्रमाणे जगू द्या. आधीच इतकी महागाई, इतकी बेकारी, इतकं सगळं वातावरण बिघडलेलं असताना लोकांना किमान शांतता लागेल असे राज्याचे प्रमुख म्हणून आपण स्टेटमेंट करत जा. एवढीच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती. मित्र, तुम्हाला काय वाटते, फडणवीसांचे हे फरमान म्हणजे ते हुकुमशहा झाल्यासारखे वागत आहेत का? हा व्हिडिओ बघाल त्यावेळी खाली व्यक्त व्हा. उद्याच्या लाईव्हमध्ये मी आपल्या चांगल्या व्हिडिओ कमेंटवर व्हिडिओ बनवण्याचा शब्द देऊन आजच्या पुरता निरोप घेतो. जय जगत, जय sanvidhan, जय शिवराय. नमस्कार, धन्यवाद.